जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस आढावा बैठक तळोदा येथे आज संपन्न झाली. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी, भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांच्या उपस्थितीत तळोदा नगरपरिषद नगराध्यक्ष पदासाठी तसेच नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्यात. तळोदा शहरातून भारतीय पक्षातून नगरसेवक पदाच्या उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
एक अत्यंत दुर्दैवी घटना आज अक्कलकुवा तालुक्याच्या अ, घाटामध्ये घडली. अ, विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस ही दरीत अ, पडून त्या ठिकाणी जागीच अ, दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची घटना माझ्यापर्यंत फोनद्वारे कार्यकर्त्यांकडून मला समजलं. आमचे सर्व कार्यकर्ते तात्काळ त्या ठिकाणी जाऊन सर्व अ, जे त्या ॲक्सिडेंटमध्ये लहान बालकं होते, ड्रायव्हर होता, यांना रेस्क्यू करण्याचं काम आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. जे सिरियस होते त्यांना नंदुरबारच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलेलं आहे. आणि अ, मी ही जी दुर्दैवी घटना घडली, जे बालकं त्या ठिकाणी मृत्यू ज्यांचा झाला आहे त्यांच्या आणि त्यांच्या परिवाराप्रती मी अ, या ठिकाणी वेदना या व्यक्त करते आणि मी स्वतःही काही वेळात त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये मी, गावित साहेब, आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाणार आहोत.